Hello my dear student. Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play. इकडे पहा, तुमच्यासमोर मी काय ठेवलेलं आहे. मी एक नंबर बनवलेला आहे. नंबर आहे थर्टी एट. काय नंबर आहे?
Thirty eight.
Thirty eight हा नंबर बनवलेला आहे. मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की याच्यापासून काय बरं बनवायचं? पडलाय ना प्रश्न?
Four.
बघा, तुम्हाला सांगते, कोणत्या पण दोन स्टिक हलवून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. किती चान्स मिळतील तुम्हाला?
दोन.
ओके, सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरू करूया शिवराजपासून. चलिया बेटा Shivraj. Shivraj, are you ready?
Yes, teacher.
Okay, let start. Okay, one chance and second chance. Okay Shivraj बेटा, अं, इकडे तर कुठलाच नंबर तयार झालेला नाहीये आणि इकडे काय नंबर तयार झालेला आहे? झिरो. चला, थर्टी किती नंबर तयार होता आपला?
Thirty eight.
Thirty एटपेक्षा मोठी संख्या तयार झालेली नाही. चला, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. सरस्वती बेटा, are you ready? Okay, दोन चान्स आहेत बाळा तुझ्याकडे Saraswati. Okay, first chance and the last chance. बघू सरस्वती काय अ, बनवतीये. ओके, चला, सरस्वतीने इकडे सिक्स बनवलेला आहे आणि इकडे तर उलटा सिक्स झालाय ना सरस्वती. ठीक आहे, चला, काही हरकत नाही सरस्वती, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा, रेडी?
Yes, teacher.
Okay, start बेटा. Okay, and one more chance. Okay, very good. कार्तिकीने बघा काय नंबर तयार केलेला आहे, सिक्स आणि सिक्स, सिक्स्टी Six.
Six.
म्हणजे थर्टी एट पेक्षा सिक्स्टी सिक्स, सहासष्ट ही संख्या मोठी आहे. Very good. आता कार्तिकीपेक्षा आणखीन कोण मोठं बनवतोय का बघू. जर कोणालाच नाही जमलं तर कार्तिकी विनर होईल, आहे की नाही? चला, लेट्स बघूया आता कोण बघ करतं याच्यापेक्षा मोठी संख्या. कार्तिकी, व्हेरी गुड बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. समर्थ बेटा, ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत समर्थ तुझ्याकडे.
ओके, समर्थनी थोडंसं हलवलंय, आपण व्यवस्थित ठेवूया. ओके, झालं का व्यवस्थित आता? समर्थ बेटा, काय झालेला नंबर तयार हा?
Eighty three.
Eighty three, very good. Eighty three. मगाशी कार्तिकीने किती बनवला होता?
सहासष्ट.
सहासष्ट, सिक्स्टी सिक्स बनवला होता आणि समर्थनी एटी थ्री नंबर बनवलेला आहे, त्र्याऐंशी. तिच्यापेक्षा सुद्धा मोठा नंबर बनवलेला आहे. व्हेरी गुड समर्थ. आता समर्थपेक्षा अजून कोण मोठं बनवतंय आपण ते बघूया. Okay, very good Samarth. परी बेटा, are you ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा परीचा and the last chance. Okay, very good. परीनी संख्या तयार केलेली आहे एटी टू. एटी टू म्हणजेच ब्याऐंशी ही संख्या तयार केलेली आहे. ही सुद्धा मोठीच आहे थर्टी एट पेक्षा. Very good. आता याच्यापेक्षा पण अजून कोण मोठं बनवतंय आपण बघूया. व्हेरी गुड हा परी. आर्यन बेटा, ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे आर्यनचा and second chance. Okay Aryan, थोडंसं व्यवस्थित पुन्हा ठेवूया. आर्यननी काय नंबर तयार केलाय आता वाचूया आपण. किती नंबर आहे रे हा?
Eighty five.
Eighty five, बरोबर. एटी फाय नंबर त्यांनी तयार केलेला आहे. मगाशी एटी थ्री पर्यंत आपण गेलो होतो, त्याच्यापेक्षा सुद्धा त्यांनी मोठा नंबर तयार केलेला आहे. काय नंबर तयार झालाय? Eighty five.
Eighty five.
Very good Aryan. आता आर्यनपेक्षा कोण मोठं बनवतंय आपण बघायचं एटी फाय पेक्षा सुद्धा. वेल डन आर्यन. पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. समर्थ, आर you ready बेटा?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत Samarth. Okay, first chance and second chance. Okay, काय नंबर तयार झालाय रे?
Ninety.
Ninety, correct. Nine zero ninety. बघा, मगाशी एटी थ्री नंबर तयार झालता, त्याच्यापेक्षा सुद्धा मोठा नाईन्टी म्हणजे नव्वद हा नंबर समर्थनी तयार केलेला आहे. बघूया आता याच्यापेक्षा अजून कोण मोठं बनवतंय संख्या. Very good Samarth. Shravani, are you ready?
Yes teacher.
Okay, आतापर्यंत नाईन्टी टू नंबर तयार झालेला आहे. बघूया त्याच्यापेक्षा मोठा कोणाला तयार करता येतोय का number. Okay, first chance and the last chance. Well done. काय नंबर तयार झालाय श्रावणी?
Ninety six.
Very good. बघा, मगाशी नाईन्टी टू झाला होता ना, त्याच्यापेक्षा नाईन्टी सिक्स हा बिग नंबर तयार केलेला आहे श्रावणीनी. व्हेरी गुड बेटा. आता श्रावणी याच्यापेक्षा आणखीन कोण मोठं बनवतंय हे बघायचंय आपल्याला. वेल डन बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव बाळा. अनन्या बेटा, रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहे तुझ्याकडे अनन्या. आपल्याला बिगेस्ट नंबर तयार करायचा आहे. Okay, first chance and second chance.
Okay, excellent work. अनन्यानी ninety nine हा नंबर तयार केलेला आहे. मगाशी नाईन्टी सिक्स तयार झाला होता. Very good Ananya. पण याच्यापेक्षा सुद्धा अजून मोठी संख्या तयार होऊ शकते. बघूया अजून कोण आहे जो मोठ्यात मोठी संख्या तयार करतो. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. श्रीषा बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे तुझ्याकडे Shrisha. Okay, and second chance. Okay, श्रीषाने काय संख्या तयार केलेली आहे?
Ninety six.
Ninety six हा नंबर तयार केलेला आहे. पण मगाशी आपला नाईन्टी नाईन ऑलरेडी तयार झालेला आहे. आपल्याला त्याच्यापेक्षा सुद्धा मोठा पाहिजे. पण काही हरकत नाही श्रीषा, आपण थर्टी एट सांगितला होता. थर्टी एटपेक्षा नाईन्टी सिक्स हा मोठाच नंबर आहे, पण आपल्याला आणखीन मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. पण छान प्रयत्न होता श्रीषा तुझा, व्हेरी गुड. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. डुगू बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत डुगू तुझ्याकडे. Okay, first chance and second chance. Okay, काय संख्या तयार झाली रे?
एकशे तेहतीस.
किती तयार झाली?
एकशे तेहतीस.
Very good. बघा, one hundred and thirty three, एकशे तेहतीस नंबर तिने तयार केलेला आहे. मग अशी किती तयार झाला होता? Ninety nine. त्याच्यापेक्षा पण तिने बिगेस्ट नंबर तयार केलेला आहे one hundred and thirty three. Very good. पण याच्यापेक्षा सुद्धा अजून मोठी संख्या तयार होती का हे आपण पाहणार आहोत. बघूया कोणाचं अजून डोकं चालतंय की आणखीन मोठी संख्या कोण बनवतंय हे आपण बघूया. ठीक आहे डुगू, व्हेरी गुड. पण तू सगळ्यांपेक्षा वेगळा विचार केला आणि तू तीन अंकी संख्या बनवली. एक्सिलंट वर्क हा, very good. Bhargavi, are you ready?
Yes teacher.
Okay, smiling face आहे भार्गवीचा एकदम, आहे ना भार्गवी? ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत भार्गवी तुझ्याकडे. आतापर्यंत आपण एकशे तेहतीस पर्यंत पोहोचलेलो आहोत. बघूया याच्यापेक्षा मोठी बनती का. हम्म, स्टार्ट. ओके, फर्स्ट चान्स आहे भार्गवीचा हा. आणखीन एक चान्स. ओके भार्गवी बेटा, काय संख्या तयार झाली ग?
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस. Excellent work. बघा मगाशी एकशे तेहतीस बनली होती, तिने एकशे तेहतीस पेक्षा पण मोठी बनवली एकशे पस्तीस. Very good. पण याच्यापेक्षा सुद्धा आणखीन मोठी बनवायची आहे आपल्याला संख्या. बघूया कोण बनवते ते. पण तू खूप छान हा भार्गवी, व्हेरी गुड. स्वानंदी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे स्वानंदी तुझा.
And second chance. Swanandi बाळा, काय संख्या तयार झाली ग?
तीनशे एकतीस.
तीनशे एकतीस. Very good. बघा, हिने सगळ्यात जास्त हायेस्ट बनवलेली आतापर्यंतची संख्या तीनशे एकतीस ही संख्या बनवलेली आहे. मग अशी किती संख्या तयार झाली होती? एकशे छत्तीस. त्याच्यापेक्षा तीनशे एकतीस तर खूपच मोठी संख्या तयार झालेली आहे. Very good Swanandi. आता याच्यानंतर आणखीन कोण मोठी बनवतंय हे बघायचंय आपल्याला. स्वानंदी, excellent work. याच्यापेक्षा पण आणखीन कोणाला जमतंय का ते बघूया. जर कोणालाच नाही जमलं तर विनर कोण होईल? स्वानंदी. ठीक आहे, चला पाहूया आपण. श्रीराज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत हा श्रीराज तुझ्याकडे, विचार कर. ओके, फर्स्ट चान्स आणि आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे बाळा, सेकंड चान्स, विचार कर. ओके, बघा आता त्यांनी काय संख्या तयार केलेली आहे, हे व्यवस्थित जर ठेवली तर तयार होईल. काय संख्या तयार झाली आता? तीनशे एकवीस. तीनशे एकवीस पण अडतीस पेक्षा निश्चितच मोठी आहे. पण मग अशी आपली संख्या तयार काय झाली होती?
तीस.
तीनशे तेहतीस.
तेहतीस.
त्याच्यापेक्षा तर त्यांनी थोडीशी छोटी झाली, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आपण बघूया याच्यापेक्षा आणखीन मोठी कोण बनवतंय का. वेल ट्राय. पंकज बेटा रेडी? ओके, दोन चान्स आहेत बाळा तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स हां अँड सेकंड चान्स. ओके, चला पंकजनी काय संख्या तयार केली बघा, थ्री हंड्रेड फिफ्टी वन. मगाशी तयार झालेल्या संख्येपेक्षा ही नक्कीच मोठी संख्या आहे. Very good Pankaj. पंकजनी तीनशे एक्कावन्न संख्या तयार केलेली आहे. आता पंकजपेक्षा सुद्धा आणखीन कोणाला जमतंय का बघूया मोठी संख्या तयार करायला. Very good and excellent work Pankaj, well done. जर कोणाला नाही जमलं तर विनर कोण? पंकज. चला बघूया आता आपण. स्वरा बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत स्वरा तुझ्याकडे. तीनशे एक्कावन्न तयार झालेली आहे, त्याच्यापेक्षा मोठी संख्या बघूया स्वराला जमतीये का. ओके, फर्स्ट चान्स आहे स्वराचा हा, and the last chance Swara. Oh excellent work. बघा संख्या तयार झालेली आहे सातशे एक्क्याऐंशी. सर्वात मोठी संख्या तिला पॉसिबल. बघा अडतीस पासून मोठ्यात मोठी संख्या तयार केलेली आहे स्वरांजलीनी. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम
स्वरा, कसं जमलं बाळा तुला?
टीचर, इथं खूप सारी संख्या तयार झालेल्या, ninety nine, one hundred thirty three.
हम्म.
पण इथं अजून एक संख्या बनली हो- बनली असती, जी की होती सातशे एक्क्याऐंशी.
हम्म. हम्म.
मग मी ट्राय केलं की ह्या दोन स्टिक उचलल्या की काय संख्या तयार होईल बरं.
हम्म.
मग मी ह्या दोन स्टिक उचलल्या आणि इथे ठेवल्या, मग झाली सातशे एक्क्याऐंशी संख्या.
व्हेरी गुड. हायेस्ट संख्या स्वराने बनवलेली आहे and the winner of the game is very good and well done. I am really proud of you बेटा. Very good, very nice. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.